नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कच्च्या केळीचे पराठे बनवणार आहोत. सर्वात प्रथम आपण केळी स्वच्छ धुवून घेऊ. केळी मी धुवून घेतलेत. आता त्याचे असे दांडे आपण थोडे कट करून घ्यायचे. हे देठ मी कट करून घेतली. आता याला आपण कुकरमध्ये शिजवून घेऊ. मोठी केळी असेल तर तुम्ही असे मधूनही कट करून घेऊ शकता. मी छोट्या केळी आहेत त्यामुळे मधून कट केलेलं नाही. आता यामध्ये थोडं पाणी घालून शिजवून घ्यायचे. कुकरला तीन शिट्ट्या देऊन घ्यायच्या. आपली केळी आता छान शिजलेली आहे. हे सालटे साईडला निघून जातात. आता एका ताटामध्ये मी केळी ओतून घेते. हे पहा, साल हातानेच निघून चालली, छान शिजली. असे साल काढून घ्यायचे. हे सहजासहजी साल निघतायत. हे केळीची सालं तुम्ही टाकून न देता याला थंड करून झाडाला टाकू शकता. आता हे केळीला आपण बारीक करून घेऊ. आणि थोडीशी जर कमी केळी शिजलेली असेल तर तुम्ही किसणीवर किसून घेऊ शकता. केळीला आता मी बारीक करून घेतले. थोडंसं तेल घालून आपण भाजी बनवून घेऊ. तेल गरम झाले, यामध्ये थोडी मोहरी आणि मोहरी ही तडतडून द्यायची. नंतर जिरे, मी एक कांदा आणि थोडी हिरवी मिरची का कट करून घेतलेली आहे. तुम्ही कुठूनही टाकू शकता आणि लहान लेकरांसाठी हिरवी मिरची वापरायचा. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा लवकर लाल व्हावा यासाठी थोडंसं मीठ घालून घ्यायचं त्यामध्ये, म्हणजे कांदा लवकर परततो. थोडी हळद, मसाला, चवीनुसार थोडं लाल तिखट. हा आपला मसाला तयार झाला आहे. त्यामध्ये आपण केळीचं सार केले ते घालून घेऊ.
अशी भाजी बनवू शकता तुम्ही. हे आप हे आता आपलं केळीचं सार तयार झालंय आणि तुम्ही याला भाजी म्हणूनही असं करू शकता. केळी ही कच्ची घ्यायची, पिकलेली घ्यायची नाही. पिकलेली घेतली तर पराठे हे गोड होतात. त्याला थंड होईपर्यंत आपण पुढील तयारी करून घेऊ. आणि तुमच्याकडे उपलब्ध असेल तर कोथिंबीर तुम्ही वापरू शकता. हे लहान मुलांसाठी खूप पौष्टिक आहे, नक्की करून पहा. आपली केळीची भाजी आता थंड झाली आहे आणि हे गव्हाचं पीठ मी मळून घेतले. आपण आता पराठे बनवू. आपलं आता सर्व साहित्य तयार झाले. याला आता आपण पुरण जसं भरतो तसं भरून घ्यायचं आणि याचा पराठा लाटून घ्यायचा. आणि तुम्ही वेगळ्या पद्धतीने पराठा बनवत असाल तर बनवू शकता, पोळी करून पूर्ण तसं वर सार लावून तसंही बनवू शकता. थोडासा हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा. हा आपला पराठा तयार झाला आहे. आता याला आपण आवडीनुसार तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि पराठा थोडासा भाजून दिल्यानंतर थोडं वेळाने तेल लावायचं किंवा तूप, म्हणजे चांगला भाजला जातो. मस्त पोळीसारखा झाला आहे.
भिजायचे.
कधी तेल लावताना पोळीला किंवा चपातीला आपण थोडंसं पोळी भाजल्यानंतर तेल लावून घ्यायचं किंवा तूप. त्याने काय होते, जर आपण लवकर लावलं तर पोळी ही कच्ची राहण्याची शक्यता असते. त्यासाठी तीन चार वेळेस पलटी मारून पुन्हा त्याला तेल लावून घ्या. हे झाले आपले केळी पराठे तयार. आणि तुम्ही याला दह्यासोबतही खाऊ शकता, दही किंवा मुलांना टोमॅटो सॉससोबत देऊ शकता. छान असे झालेला आहे हा पराठा. आणि यामध्ये आपण हिरवी मिरची वापरलेली आहे. मुलांना जर खायचा असेल तर तुम्ही ती स्किप करू शकता. चला तर मैत्रिणींनो, तुम्ही हे केळी पराठा नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. पुढील व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.